सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
Satara शहरालगतच असलेल्या तामजाई नगर हा एक भाग झपाट्याने वाढत आहे. अशा ठिकाणी MSCB Satara यांचा भोंगळ कारभार स्पष्टपणे दिसून येत आहे. वारंवार रस्त्यावरती अपघात होत असतानाही MSCBनं आपले खांब एखाद्या जैसे थे प्रमाणे पुरून ठेवलेले आहेत. रस्त्याच्या पट्टीच्या आतमध्ये खांब असण्याऐवजी रस्त्याच्या मधोमध खांब आहेत. अशाने गाडी चालवणाऱ्यांना आपला जीव मुठीत घेऊन जावा लागतो. अशातच मधोमध खांब असणाऱ्या रिक्षावाला एकजण जोरात येऊन तिथे धडकला. त्या धडकून त्याचे रिक्षाचे तर बरेच नुकसानही झाले व त्यालाही जखमी झाल्या. 4 दिवसापूर्वी हा घटना घडते ना घडते तोपर्यंत आज दुचाकी चालवणारा जोरात येऊन तिथे धडकला. त्यामध्ये त्याच्या डोक्याला जोरात मार लागला तर मागे बसणारा उडून रस्त्याच्या पलीकडेही पडला. असा MSCBचा व तिथल्या अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार कधी थांबणार यावरती नागरिकांचा सवाल आहे. कालांतराने नागरिकही वैताग.